Ramram Mandali, या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो एक प्रश्न आला होता की एक एकर शेतीमध्ये कोथिंबीरीचे किती उत्पादन होऊ शकते आणि त्याला किती खर्च येईल, असा एक प्रश्न होता. तर त्या शेतकरी मित्राला उत्तर आहे की बघा, कोथिंबीर हे तसे नाशवंत पीक आहे व तितके जुगारी आहे. झाले तर पैसे हे बऱ्यापैकी देऊन जाते, नाहीतर काहीच हाती लागत नाही. एक एकर शेतीमध्ये किती उत्पादन होईल तर प्रत्येक भागात कोथिंबीर हे लागण करण्याची पद्धत वेगळी आहे. काही ठिकाणी पेरणी करतात तर मग काही ठिकाणी हा फोकून म्हणजे साऱ्यामध्ये अंदाजे बी टाकणे. पेरणीसाठी बी हे एकरी वीस किलो भरपूर झाले व फेकून टाकलं तर पन्नास ते साठ किलो हे बियाणे लागते. मागणी तसा पुरवठा यानुसार बी हे ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये किलो असते. यातील जाती बऱ्याच आहेत, जसे की वाई, वाई गोल्ड, जळगाव, अख्ख्या, पाकळी अशा आहेत. आमच्या भागात हे सारे पाडून त्यात बी फेकून नंतर फणीच्या काकरी काढतात. भरणी झाली की पाच ते सात दिवसांनी तणनाशक फवारणी करतात, कारण उन्हाळ्यात उगवण ही पंधरा दिवसांनी व थंडीत सात ते आठ दिवसात होते. उतार चांगला झाला तर पाच ते सहा हजार भेळा म्हणजे जे जुड्या म्हणतो ते निघतो व बाजारभाव शेकड्यांवर असतो. एकदम हाय रेट पाच ते सहा हजार रुपये असू शकतो. जर हात विक्री केली तर एका जुडीचे शहरी भागात तीन ते चार छोट्या जुड्या करून ते विकू शकतात. आता हे जे सर्व सांगितले ते योग्य वेळेत घडले तर दोन अडीच लाख रुपये नक्की होतील. पण म्हणतात ना की अगर समंदर की कोई गहराई नापनी है तो समुद्र में उतरना पड़ेगा, अशीच कथा आहे. तसेच दुरून तर सगळे डोंगर साजरे वाटतात, अथवा आपण असे म्हणू एकदम झकास गांडोळ भाषेत अजूक म्हैस पाण्यात आहे. म्हणजे तुम्ही एक एकर शेतीमध्ये किती उत्पादन होईल असा प्रश्न विचारला तर तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल. म्हणजे कसं, प्रत्येक भागात कोथिंबीर हे लागण करण्याची ही पद्धत वेगवेगळी असू शकते. काही जण ते पेरतात, काही जण फेकून शेती करतात. आणि तर काही पेरणीसाठी बी हे एकरी जवळपास वीस किलो भरपूर झालं. आणि जर तुम्ही फेकून जर लागवण करायची असेल तुम्हाला तर पन्नास ते साठ किलो इतकं बियाणं लागते.
आणि मागणी तसा पुरवठा यानुसार बी आहे ऐंशी ते एकशे वीस रुपये किलो असते. यातील जाती बऱ्याच आहेत, ते तुम्हाला सांगितलं. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक एकरमध्ये कोथिंबीरीचे किती उत्पादन होऊ शकते याबद्दलची आयडिया आली असेल असं गृहीत धरतो. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.